वैराग धामणगाव रस्त्यावरील नवरा नवरीच्या ओढ्याजवळ ट्रॅक्टरच्या हेडला पाठीमागे जोडलेल्या दोन उसाने भरलेल्या बैलगाड्या अंगावरून गेल्याने 45 वर्षांच्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 5च्या सुमारास घडली. याबाबत माहिती अशी की वैरागकडून मयत नितीन भीमराव गायकवाड वय 45 आपल्या पत्नीसह आपल्या शेतातून सर्जापूरकडे निघाले होते. तीन वेगवेगळ्या ट्रॅक्टरच्या हेडला जोडलेल्या प्रत्येकी दोन उसाने भरले या बैलगाड्या या धामणगावकडून उसाने भरून कारखान्याकडे निघाल्या होत्या. या दरम्यान नवरा नवरी ओढ्याजवळ त्यातील एका बैलगाडीला धडकून नितीन हे खाली पडले व त्यांच्या अंगावरून बैलगाडी गेल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मयत नितीन गायकवाड यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.